मुक्ताईनगर महादेव मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य, नगर पंचायतने लक्ष देण्याची गरज. मुक्ताईनगर शहर ते मुक्ताईनगर स्मशानभूमी महादेव मंदिर पर्यंत चिकन विक्री करणाऱ्यांनी मृत पक्ष्यांचे पंख, आतड्या, बोकड यांचे अंगावरील कातडी, हाडे आदी महामार्गाच्या आजूबाजूला फेकलेली असतात. मुक्ताईनगर आदिशक्ती मुक्ताईचे जागृत देवस्थान असल्याने भाविकांची वर्दळ असते. शहरात येणाऱ्या प्रवाशी, वारकरी यांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याने श्वास घेणे कठीण झाले आहे. अनेक वेळा नगर पंचायत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे, परंतु व्यावसायिक व नगर पंचायत या गंभीर विषयाकडे लक्ष देत नाही. संबंधितांनी याबाबत सूचना देऊन साफसफाई व घाण कचरा टाकणाऱ्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आली आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
जय महाराष्ट्र. मी मंगेश कोळी, मनसे शहर अध्यक्ष. वारकरी संपर्काचे लोक घाणपूर रोड या रस्त्याने येणे जाणे चालू आहे, तरी या खटकी लोकांनी ते घाण साईडला न टाकता रस्त्याने यांनी खेटूनच टाकलेली आहे. तरी त्या रस्त्याने येताना इतका घाणेरडा वास येतो आहे की तिथं उभं राहायला सुद्धा काय पाच मिनटं तिथून गेल्यानंतरच मेंदूचे असे नस पूर्ण अशा हल हलक्या प्रमाणे असं पूर्ण असं ढिल्ले होऊन जाते की इतका घाणेरडा वास येतो आहे की तिथं थांबायला सुद्धा इच्छा होत नाही. आणि मुख्य अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी तत्काळ येऊन तिथं चौकशी करावी आणि त्या साफसफाईला सुरुवात करावी, नाही तर मनसे स्टाईलने मी आंदोलन करण्या करण्यात येईल.